नमस्कार. आजच्या भागात आपण पाहणार आहेत श्री गुरुजींच्या वडिलांचा अल्प परिचय आणि ब्रह्मीभूत रंगनाथ महाराज परभणीकर यांचा जन्म. काल आपण आबांविषयी म्हणजे गुरुजींच्या आजोबांविषयी काही माहिती पाहिली. आबांचा प्रपंच आणि परमार्थही प्रसन्न आणि संपन्न होता. त्यांना रामकृष्ण किंवा ज्यांना कोंडीबा हे पण नाव होते असा एकच मुलगा होता. कोंडीबांनी आपल्या पितृचरणाच्या पंढरीच्या वारीची परंपरा माझ्या वडिलांचे दैवत कृपाळू हा पंढरीनाथ या भावाने जन्मभर आचरली. थोर पित्याच्या पोटी त्यांचा जन्म झाला होता. तीच वडिलांची भक्ती त्यांनी जीवनमुक्तीच्या वाटेवर आचरली. भक्तीनेच मुक्ती लाभते, परंतु त्यासाठी संत संगत अत्यावश्यक मानली आहे. यासंबंधी रामरायांचा एक सांगावा नित्य आचरावा असा आहे. श्री तुलसी रामायणामधील हा एक दोहा आहे. भक्ती सुतंत्र सकल सुख खानी, बिनु संत संग न पावही प्राणी. पुण्यपुंज बिनु मिलही न संता, सतसंगती संस्कृती कर अंता. याचा अर्थ असा की भक्ती ही पूर्णतः स्वतंत्र असून तिच्यामुळे मानव पूर्ण सुखी होऊ शकतो. तथापि अशी ही श्रेष्ठ भक्ती संतांच्या संगतीशिवाय प्राप्त होऊ शकत नाही आणि ही पूर्वसुकृताचा ठेवा गाठी असल्याशिवाय संत भेटी होत नाही. अशी संत संगत लाभली तर जन्म मरण रूपी दुःखाचा निरास होऊन मानव मुक्त होतो. कोंडीबा असा पितृचरण संगतीने धन्य झाला होता. रामकृष्ण तथा कोंडीबाने वारीव्रत देहपाता पावेती आचरले होते. त्यांची अर्धांगिनी मनुबाई ही पतिव्रता होती. कोंडीबा म्हणजे आपल्या गुरुजींचे वडील आणि मनुबाई म्हणजे त्यांची आई. आपल्या भगवत भक्त पतिचरणाच्या सेवेत त्या अखंड आणि नित्यरत असे. त्यांच्या माहेरी भगवत भक्ती होती. त्यांचे वडील थोर वैद्य होते. ते रोगाचे एवढे अचूक निदान करीत की त्यात यत्किंचितही फरक नसे. एवढेच नव्हे तर ते रोग्याचा मरणकाल सुद्धा सांगू शकत असत. पंढरीची वारी हा मनुबाईच्या मायघरचाही आचार होता.
कोंडीबांना चार मुले झाली, विठ्ठल, रंगनाथ, लक्ष्मण आणि मारुती. यातील दोन क्रमांकाचे चिरंजीव म्हणजेच आपले ब्रह्मीभूत रंगनाथ महाराज परभणीकर. परत एकदा आपण रंगनाथ महाराजांची तीन पिढ्यांची वंशावळी पाहणार आहोत. श्री रानोबा गुरुजींचे पंजोबा. रानोबांना तीन मुले, नागोबा, आबा आणि बाळोबा. त्यातील मधला मुलगा आबा यांना एकच मुलगा रामकृष्ण किंवा ज्यांना कोंडीबा असे म्हणत. कोंडीबाची पत्नी मनुबाई. कोंडीबा आणि मनुबाई यांना चार मुले झाली, विठ्ठल, रंगनाथ, लक्ष्मण आणि मारुती. त्यातील दोन नंबरचे आपले गुरुजी. श्री रंगनाथम गुरुराजवर्य मुमुक्षूनाम ज्ञानदानैकदक्षम प्रभावती क्षेत्र निवासिनन तन्नमामी वेदांत विदाम वरिष्ठम असे आपल्या गुरुजींचे वर्णन आहे. श्री सद्गुरू रंगनाथ कोंडीबा परभणीकर यांचा जन्म मराठवाड्यातील सोनपेठ या प्रसिद्ध गावी शके अठराशे अकरा म्हणजेच इसवी सन अठराशे एकोणनव्वद साली गावातील नगरेश्वर मंदिराजवळ एका लहानशा जागेमध्ये जन्म झाला. नीती हाच ज्यांचा कुलाचार आहे, ज्यांच्या कुली सत्याचरण आहे, शास्त्राचार हाच ज्यांचा जीवनाधार आहे, सारासार विचार हेच ज्यांचे व्रत आहे, अशाच श्रेष्ठ कुलात भगवत भक्तांचा जन्म होत असतो. भगवत भक्त आणि त्यांची भक्ती ही भगवंतांची आवड म्हणून साकारते. भक्ती भगवंत एकरूपच असतात. एकाच सुखाची आवड दो ठाई होते की भक्ती सुखा लागी आपण पेची दोही भागी, वाटुनिया अंगी सेवेके वाणी, एय नाम मी ठेवी मग भजती ओज वरवी, न भजतया दावी योगी याजे. ज्ञानेश्वरीतील बाराव्या अध्यायातील एकशे शहाऐंशी सत्याऐंशी ही ओवी आहे. मागील तीन पिढ्यांचा पुण्यसंचय आपण पाहिला आणि त्याचेच स्वरूप म्हणून गुरुजींचा या चिद्रवार कुटुंबामध्ये जन्म झालेला होता. अशा या महान विभूती असणाऱ्या गुरुजींच्या जीवनातील काही प्रसंग आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहेत. धन्यवाद.